नमस्कार मैत्रिणींनो, तर आज आपण आरोही क्रिएशनमध्ये छान अशा राख्या शिकणार आहोत, ज्या की वेगवेगळ्या प्रकारच्या आहेत, तुम्हाला इथे दिसत आहेत. तर ह्या सर्व राख्या आज आपण या व्हिडिओमधून शिकणार आहोत. तर चला बनवायला सुरुवात करूया. तर ही आपली पहिली राखी आहे. तर येथे कॉटनचा दोरा घेतलेला आहे आणि हे पेंडंट मी आणलं होतं, हे श्रीकृष्णाचं पेंडंट आहे. नंतर हे कुंदन आहेत, हे क्रिस्टलचे मणी आहेत आणि ही 0.3 गेजची तार आहे. तर इथे 13 इंच असं जे आपलं कॉटनचा दोरा आहे तर तो कट करून घेतला होता. त्या 13 इंचामधून नंतर त्याला मधून कट केलं आणि त्याच्यानंतर आपण इथे डबल दोरी बनवून घेतलेली आहे. आणि ही दोरी आपल्याला जे आपण पेंडंट घेतलंय तर त्या पेंडंटच्या मधून काढायची आहे. तर त्या पेंडंटला वेज आहेत ऑलरेडी आणि त्या पेंडंटच्या मधून हे काढल्यानंतर आपल्याला एक इथे गाठ मारून घ्यायची आहे, ते फिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून आपल्याला साईडला डिझाईन करता येईल. तर इथे मी 2 गाठी मारलेत, परंतु एकच गाठ मारायची आहे. तर इथे मी चुकून 2 गाठी मारल्या, 2 गाठी मारल्या तर तिथलं अंतर वाढतो, तुम्ही एकच गाठ बांधा. तर तिथे गाठ बांधून झाली. त्याच्यानंतर ना तार घेतली, डायरेक्ट आपली जे कॉटनचा दोरा आहे त्याच्यामधून कुंदन जात नाहीत, त्याच्यामुळे त्याला 0.3 गेजची तार अटॅच केली आणि त्या तारेमधून हे कुंदन घालून घेते. बघू शकता त्याला वेज आहे त्या कुंदनला, जे की आपण नथीसाठी वापरत होतो. हे संपूर्ण साहित्य त्याचंच आहे आणि त्याच्यातूनच आपण काहीतरी नवीन शिकण्याचा प्रयत्न करणार आहोत. आणि आता हे कुंदन आपल्याला याच्यातून घालून घ्यायचं आहे. तर पूर्ण तार अशी जात नव्हती, त्याच्यामुळे ती थोडीशी पुढं मागं झाली होती. तर मी त्याचे दोन्ही टोक समांतर कट केले आणि त्याच्यामधून आता हे कुंदन घालून घेतले. बघू शकता डबल गाठ मारल्यामुळे तिथे अंतर थोडासा जास्त राहिलेला आहे. तर ही माझ्याकडून झालेली चूक मी तुम्हाला सांगते. आणि त्याच्यानंतर आता हा जो क्रिस्टलचा मणी आहे तर हा 3 mmचा आहे, तो टाकून घेते त्याच्यामध्ये. गेला थोडा, हा 3 mmचा आहे त्याच्यामुळे थोडासा त्रास होतो, लहान आहे कुंदन त्याच्यामुळे तो जायला. बाकीचे जे कुंदन आहेत तर ते पटकन जातात. तर येथे क्रिस्टलचे मणी टाकून घेतले. त्याच्यानंतर ड्रॉप शेपचा हा 4 mmचा मोती आहे तर तो मोती टाकून घेतला. आणि आता शेवटी आता याला गाठ मारून घेते. बघू शकता गाठ मारण्याची पद्धत. आपल्याला सगळ्यात आधी राऊंड करायचं आहे आणि राऊंड वरतून खाली काढायचं आहे. नॉर्मल आपण जशी गाठ मारतो तर तशीच गाठ आपल्याला मारून घ्यायची आहे तिथे. आणि एक साईड त्याची पूर्ण झालेली आहे, तर आता दुसरी साईड देखील आपण पूर्ण करूया. जसं आपण पलीकडे जी प्रोसेस केली होती तर तीच प्रोसेस अलीकडे देखील करणार आहोत. तर मी पलीकडे 2 गाठी मारल्या होत्या, तर इकडे देखील मला 2च माराव्या लागतील, का तर मग अंतर कमी जास्त दिसेल त्याच्यामुळे.
तर ते 2 गाठी मारून घेतल्या आणि आता पलीकडे जसे आपण ओले होते मणी आणि मोती, तर सेम त्याच पद्धतीने इकडे देखील आपल्याला ओवून घ्यायचे आहेत. तर हे संपूर्ण साहित्य आपल्याकडे असल्यामुळे आपल्याला जास्त एफर्ट्स लागत नाहीत बनवायला, खूप इझिली हे आपली राखी बनवून तयार होते. तर तुम्ही नक्की बनवून बघा, ह्या वर्षी तुमचा भाऊ देखील एकदम खुश होणार आहे की आपल्या दीदीने काहीतरी आपल्यासाठी स्वतःच्या हाताने कष्ट करून काहीतरी बनवलं आहे. त्याला देखील खूप छान वाटेल, त्याच्यासाठी देखील स्पेशल असेल आणि आपल्यासाठी देखील स्पेशल असेल की आपण आपल्या भावाला काहीतरी स्वतःच्या हाताने बनवून आपण राखी घालतोय, तर त्याच्यामुळे खूप स्पेशल असेल दोघांसाठी. आपलं रक्षाबंधन खूप छान सेलिब्रेट होईल. तर त्याच्यासाठी माझी मनापासून विनंती आहे कळकळीची की तुम्ही नक्की ह्यावर्षी राखी स्वतःच्या हाताने बनवा, त्याचा आनंद खरंच खूप वेगळा असतो. मी प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगते, या व्हिडिओमध्ये देखील तेच सांगते. आणि आता ही राखी आपली बघू शकताय तुम्ही कंप्लीट झालेली आहे बनवून, खूप सुंदर दिसत आहे. आपला जर छोटा क्यूट भाऊ असेल तर त्याला खूप सुंदर दिसणार आहे आणि जर आपल्या मुली असतील तर त्यांना देखील आपण आपल्यासोबत बसवू शकतो बनवण्यासाठी, त्यांनाही त्यांच्या भावासाठी बनवायला खूप छान वाटेल. तर आता ही आपली राखी नंबर 2. तर येथे मी दोऱ्याचा कलर चेंज केलेला आहे. याच्यामध्ये नॉर्मल तुम्ही लोकर देखील वापरू शकता, परंतु इथे मी कॉटनचा दोरा आणला होता, जे की हा दोरा मला 7 रुपयाला एक पूर्ण बंडल बसलेला आहे. तर त्याच्यामध्ये नॉर्मली एक 10 राख्या तरी आरामात होतात असं ते बंडल आहे. तर तो 7 रुपयाला बसला होता, रीळ म्हणू शकतो त्याला. किंवा तुम्ही याच्यामध्ये आपला जो लोकर असती तर ती लोकर देखील यूज करू शकतो, परंतु लोकर थोडीशी जाड असते, त्याच्यामुळे मणी जायला थोडासा त्रास होतो. जे नॉर्मल मणी आहे तर त्याच्यासोबत आपण बनवू शकतो, परंतु इथे मी क्रिस्टल आणि कुंदन देखील यूज करते, त्याच्यामुळे इथे मी कॉटनचा दोरा यूज केलेला आहे. तर इथे बघू शकता सगळ्यात आधी मोती टाकून घेतला, नंतर क्रिस्टलचा मणी टाकला, त्याच्यानंतर मोती टाकला आणि त्याच्यानंतर एक कुंदन टाकून घेतलेला आहे. आणि जसं एकदम ही छोटीशी पण छान दिसणारी राखी बनवत आहे. आणि जसं पलीकडे टाकलं होतं तर तसंच अलीकडे देखील टाकलं आणि आता ही पूर्ण पाठीमागे ओढून घेते. तर ही खूप सोपी राखी आहे, याच्यामध्ये कुठेही आपल्याला जॉईंट वगैरे करायचं नाही. आपण पहिली जी राखी बनवली तर त्याच्यामध्ये जॉईंट करायचं होतं आपल्याला, तर याच्यामध्ये आपल्याला कुठेही जॉईंट करावा लागला नाही. आणि बरोबर मध्यभागी घेऊन आपल्याला येथे दोन्ही साईडला गाठ मारायची आहे. जर गाठ नाही मारली तर आपले मणी कधी पडतील हे आपल्याला कळणार देखील नाही. तर त्याच्यामुळे हे खूप छान राखी आहे, तुम्ही आपल्या मुलांना देखील बनवायला देऊ शकता. ही राखी त्यांच्या भावासाठी बनवू शकता किंवा तुम्ही स्वतः घरामध्ये बनवू शकता. खूप सुंदर अशी राखी आहे. तर आता ही राखी नंबर 3, तर येथे देखील मी तोच दोरा यूज करत आहे. तर असे याच्यामध्ये कलर भरपूर येतात, तर तुम्हाला पाहिजे तो कलर तुम्ही घेऊ शकता. आणि राखी बनवण्यासाठी आपल्याला जो दोरा आहे तर तो 13 इंच एवढा दोरा घ्यायचा आहे. आणि ते जसं मी मग आत्ताची राखी बनवली, राखी नंबर 2 जसं बनवलं तर तशीच राखी आता ही बनवत आहे. त्याच्यामुळे याला मध्ये कुठेही दोरा कट केला नाही. जसा आपण दोरा घेतला होता तर तोच दोरा डायरेक्ट आपल्या तारेमध्ये अटॅच केलेला आहे. आणि आता येथे मी मोती टाकून घेते. तर बघू शकताय मोती झाल्यानंतर हे कुंदन आहेत, हा ग्रीन कलरचा कुंदन आहे ड्रॉप शेपचा, थोडासा क्रॉस लावलेला आहे. त्याच्यानंतर क्रिस्टलचा लाल कलरचा मणी आहे आणि त्याच्यानंतर ना हा विरुद्ध दिशेला जो आपला मणी सॉरी कुंदन आहे तर तो कुंदन आपल्याला घालून घ्यायचा आहे. जसा पलीकडचा टाकला तर दोन्हीचं तोंड आपल्याला क्रिस्टलच्या मण्यांकडे करायचं आहे. आणि त्याच्यानंतर आता हे मोती आहेत तर हे मोती आपल्याला टाकून घ्यायचे आहेत. तर इथे 3 मोती टाकून घेतलेत आणि मध्ये 2 कुंदन आणि 1 क्रिस्टलचा मणी असं टाकून घेतलेला आहे. खूप सुंदर क्यूट अशी दिसत आहे राखी, बघू शकताय. साधी सिंपल परंतु खूप छान अशी दिसत आहे. आणि हे अशा पद्धतीने आपली राखी तयार झालेली आहे. तर तुम्ही नक्की बनवा, खूप सुंदर सुंदर अशा डिझाईन आहेत. तर आता राखी नंबर 4 बनवूया. ही खूप छान आणि ॲडव्हान्समधली राखी आहे. तर बघू शकते ते लोटस घेतलेला आहे. तर हा लोटस आणि नंतर हे क्रिस्टलचे मणी आहेत ड्रॉप शेपचे आणि हे लॉरियल्स आहेत. तर ही ॲडव्हान्समधली राखी आहे. तुम्हाला बेसिक ॲडव्हान्स पूर्ण येथे वेगवेगळ्या प्रकारच्या राख्या बनवून दाखवत आहे. इथे मी बघू शकताय दोरा घेतला, त्याच्यानंतर ना बघू शकते तो तुम्ही मी जे आहे तर ती तार अटॅच केलेली आहे. तर तुम्ही सुई देखील अटॅच करू शकता, परंतु डायरेक्ट सुई त्याच्यातून जाणार नाही. त्याच्यामुळे काय करायचं आहे आपल्याला तर कॉटनचा दोरा घ्यायचा आहे आणि सुईमध्ये ओवून तो आपल्याला आपल्या लोकरमध्ये गाठ मारून घ्यायची आहे. अशा पद्धतीने सुई देखील तुम्ही यूज करू शकता तार नसेल तर. तर इथे बघू शकताय तुम्ही मी सुरुवातीला काही मोती टाकले, त्याच्यानंतर ना लॉरियल्स टाकून घेते. हे लॉरियल्स 6 ते 7 लॉरियल्स मी येथे टाकून घेते. लॉरियल्समुळे याला खूप छान असं लुक येणार आहे. मोती टाकले, त्याच्यानंतर क्रिस्टलचा मणी टाकला, त्याच्यानंतर लॉरियल्स टाकले आणि आता आपलं लोटस टाकून घेते. तर लोटस टाकून झाल्यानंतर पलीकडे आपण जेवढे लॉरियल्स टाकले होते तर अलीकडे देखील आपल्याला तेवढेच लॉरियल्स टाकायचे आहेत. ही राखी खूप स्पेशल आहे, खूप छान दिसणार आहे, युनिक आहे लोटसचे डिझाईन. तर त्याच्यामुळे तुम्ही ही नक्की ट्राय करून बघा, सगळ्यांना खूप आवडेल आणि भाऊ देखील खुश होईल. आणि त्याने खुशीच्या भरामध्ये जर तुम्हाला ओवाळणी अपेक्षेपेक्षा जास्त टाकले तर तुम्ही देखील जास्त खुश व्हाल.
तर बघू शकताय येथे आता लॉरियस झाले. त्याच्यानंतर ना जो क्रिस्टलचा मणी होता तो टाकून घेतला, त्याच्यानंतर मोती टाकून घेतले. येथे आता माझा एक लॉरियल आहे तर तो लॉरियल फक्त एकाच तारेतून गेला होता, त्याच्यामुळे मला तो कट करावा लागला, कारण एका तारेमधून गेल्यामुळे तो पुढे जातच नव्हता, त्याच्यामुळे बाकीचे पाठीमागचे लॉरियल देखील जात नव्हते, त्याच्यामुळे मी तो कट केला. पूर्ण काढून नंतर होण्यापेक्षा तो एक लॉरियल मी कट करूनच काढला. आणि अशा पद्धतीने बघू शकता तुम्ही, खूप खूप म्हणजे खूप मला आत्तापर्यंतची आवडलेली राखी आहे ही, खूप सुंदर अशी दिसत आहे. आणि याच्यामध्ये थोडंसं काहीतरी कमी वाटलं म्हणून आणखी मी दोन्हीकडे कॅप बसवल्या आणि मध्ये एक मोती टाकला, असं शेवटी बनवून घेतलं. त्याच्यानंतर ना साईडला गाठ मारून घेतली आणि पलीकडे देखील मला तसाच मोती आणि कॅप बसवून घ्यावं लागतील, का तर मी आधी हे मला सुचलं नव्हतं, राखी पूर्ण झाली त्याच्यानंतर मला काहीतरी कमी वाटलं, त्याच्यामुळे मग परत मी ते ॲड केलं. तर ते इकडच्या साईडला देखील ॲड करून घेते. तर तुम्ही बघू शकता, इमॅजिन करून देखील राखी बनवू शकताय. ह्या पूर्ण कुठेही न बघता डिझाईन मी स्वतः बनवलेल्या आहेत इमॅजिन करून, खूप सुंदर दिसतात. तर तुम्ही कोणत्या कोणत्या राख्या बनवल्यात त्या देखील मला सांगा आणि याच्यातली कोणती राखी आवडली तुम्हाला ते देखील नक्की कमेंट करून सांगा. आणि मला तर ही राखी खूप आवडलेली आहे, बघू शकताय खूप सुंदर अशी ही दिसत आहे. राखी नंबर 5 येथे आपण कृष्णाचं जे आपलं पेंडंट आहे तर त्याची राखी आधी बनवली होती, परंतु त्याच्यामध्ये डिझाईन थोडीशी चेंज म्हणून आता पेंडंट तेच घेतलेलं आहे, फक्त डिझाईन आपल्याला साईडची चेंज करायची आहे. बनवत होते राखी, बनवता बनवता एखादी डिझाईन सुचली त्याच्यामुळे बनवते. आता जे पेंडंट आहे तर त्याला थोडंसं जास्त कष्ट वाटतं, का तर त्याला आपल्याला 2 पार्टमध्ये दोरा कट करायचा आहे आणि 2 पार्टमध्ये त्याला आपल्याला बांधून घ्यायचं आहे, नंतर ना त्याला 2 पार्टमध्येच आपल्याला ओवावं लागेल, त्याच्यामुळे थोडंसं हे आपल्याला त्रासदायक वाटू शकतं, परंतु पेंडंटमुळे त्याचं लुक छान येतं. आणि नसेल तर आपण नॉर्मल मण्यांची देखील बनवू शकतो, तर ती देखील खूप सुंदर दिसते. आणि येथे आता जसं आपण पाठीमागं बनवलं होतं पेंडंटचं तर त्याच पद्धतीने बनवून घेते, फक्त एकदम सिंपल. त्याच्यामध्ये कुंदन टाकले होते तर ते कुंदन त्याच्यामध्ये थोडेसे लांब वाटले राखी कुंदन टाकल्यामुळे, तर मी कुंदन त्याच्यातले कमी केलेत आणि त्याच्या ठिकाणी येथे क्रिस्टलचा मणी टाकलाय आणि कॅप टाकलेत. आणि येथे तुम्हाला ही दाखवलेलं आहे चूक माझी जी पलीकडच्या राखीमध्ये झाली होती, तर ती चूक काय होती की डबल गाठ मारली होती आणि तेच मी या आत्ताच्या राखीमध्ये डबल गाठ मारली नाही, तर त्याच्यामधला फरक देखील तुम्हाला समजावा की डबल गाठ मारल्याने अंतर कसा जास्त दिसतो, राखी पूर्ण आपली परफेक्ट का वाटत नाही ते.
त्याच्यामुळे देखील एक ही नंतर रिपीट राखी करायचा प्लॅन होता. तर बघू शकता आता येथे एकच गाठ मारलेली आहे, दुसरी गाठ मारलेली नाही आणि राखी खूप सुंदर दिसत आहे. तर आता हे बघू शकता दोरा पॅक केला, त्याच्यानंतर आपल्याला कॅप टाकायची आहे, नंतर क्रिस्टलचा मणी टाकायचा आहे, त्याच्यानंतर एक कॅप टाकायची आहे आणि त्याच्यानंतर आपल्याला मोती टाकून घ्यायचे आहेत. तर इथे मोती ड्रॉप शेपचे आहे आणि सगळ्यात शेवटी मी राऊंडवाला मोती टाकून घेणार आहे. 3 मोती जे आहेत ते ड्रॉपचे आहेत आणि एक राऊंडचा आहे, असे मोती टाकून घेणार आहे. आणि ही आपली राखी तयार झालेली आहे, खूप सुंदर. या राख्या तुम्हाला कशा वाटल्या नक्कीच कमेंट करून सांगा आणि मनापासून.